चला, 9 नंबर स्पर्धक या ठिकाणी या.
माझं नाव आहे.
थांबा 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 थांबा, एवढं काय ऐकलं मग? कसं काय तुम्ही डायरेक्ट चालू करता हो? तर नियम आहेत स्पर्धेचे, काहीतरी अटी आहेत, ते आम्ही छोट्या कंसात लिहिलेले आहेत, पण ते ऐकायला पाहिजे ना. तर या ठिकाणी स्पर्धक क्रमांक 9 आहेत आपल्यासमोर, पाहूया कशी करून देत आहेत ओळख. आणि मी म्हणतोय स्टार्ट.
माझं नाव आहे प्रियंका विशाल चव्हाण. माझं शिक्षण आहे MA D.Ed. मी इथे राहते आणि मला वाचनाची आवड आहे, स्वयंपाक करायला पण आवडते, वेगळे वेगळे पदार्थ बनवायला पण आवडते. माझ्या मुलीचं नाव आहे रिधिमा. आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला आहे त्यांचे खूप मनापासून धन्यवाद की आज म्हणजे बोलायला संधी मिळाली म्हणून बोलते की सगळ्या बायका कामातून वेळात वेळ काढून स्वतःसाठी आज प्रेझेंट व्हायला इथे येऊन उपस्थित राहिल्या. त्यांच्याकडून मी सगळ्यांपासून मनापासून खूप खूप धन्यवाद देते. सगळ्या मंडळांना खूप चांगला कार्यक्रम आयोजन करताय. मी 4 दिवसापासून येत आहे इथे कार्यक्रमाला, मला खूप आवडले. मी सगळेच खूप चांगले आहेत, कॉपरेटिव्ह आहे, सगळे एकमेकाला जोडून घेतात, समजून घेतात आणि सगळे छान आहे, एक परिवारासारखं आहे. मला राहायला येऊन आता एकच वर्ष झालं इथे. मी प्रॉपर इथे यवतमाळ विदर्भाची आहे. माझे मिस्टर शिक्षक आहे, शिक्षकामुळे आम्ही इथे आलो आहे. तर मला म्हणजे खूप आवडलेलं आहे सगळं इकडे, छान आहे.
धन्यवाद धन्यवाद. खूप मोठा परिचय होता, मला बऱ्यापैकी समजलंय आता. तर उखाणा तयार आहे विदर्भाचा? विदर्भाचा उखाणा आपण ऐकणार ना सगळे? स्टार्ट.
तुमच्यासाठी खास उखाणा घेते खूप इझी, तुमच्यासाठी खास उखाणा घेते खूप इझी, विशालराव असते आमच्या कामात खूप busy.
Very good, very good. सत्य परिस्थिती मांडली मॅडमनी, मला लय वाईट वाटते. चला, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी 10 नंबरचे स्पर्धक आहेत रेडी, मी त्यांना आमंत्रित करतो. या. परीक्षक सज्ज आहेत, स्पर्धक आपण करा स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव आहे पायल आदित्य बावधनकर, राहणार धोपेश्वर घाटी. माझं सासर माहेर दोन्ही राजापूरचंच आहे. माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, BSc IT झालं माझं. आता मी गेली 4.5 वर्ष एक अकाउंटंट म्हणून काम करते आणि आता सध्या मी जॉईंट फॅमिलीमध्येच राहते.
Very good. आता घ्या थेट उखाणा घ्या, पाठ झालाय ना, घ्या.
कधीही फोन केला फोन लागतो व्यस्त, कधीही फोन केला फोन लागतो व्यस्त, आदित्यरावांच्या प्रेमात मी बुडाले जबरदस्त.
वा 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 वा.
ये हुई ना बात. जबरदस्त जबरदस्त मुलाखत. चला पुढचे 11 नंबर आहेत का पुढे? अरे 11 नंबर मग आमच्याच मिसेस दिसत आहेत. आता यांना मी सांगणं, मला आता भीती वाटायला लागली. स्टार्ट म्हणू की काय म्हणू? तयार आहे? तयार आहे? म्हणू का स्टार्ट? नाही म्हणणार. म्हणू? नाही म्हणणार. आहेत का सगळे रेडी? स्टार्ट.
नमस्कार सर्व परीक्षकांना. माझे नाव आहे सुवर्णा वैभव अंबरे. माझं शिक्षण आहे 12वी science with diploma in medical lab technician. मी 4 वर्ष कुंभवडे PHCला आशा योजनेमध्ये सुपरवायझर म्हणून काम केलं आहे. तसंच मी कामट्याला वरिष्ठ क्षेत्र अधिकारी म्हणून कॉन्ट्रॅक्ट बेसवर 1 वर्ष काम केलं आहे. त्याच्यानंतर 8 वर्ष मी हाऊसवाईफ म्हणून आहे आणि आता सध्या 2 वर्षापूर्वी राजापूरमध्येच पहिलीच जी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन झालेली आहे त्याच्यामध्ये मी संचालक म्हणून काम करते आणि संचालक जे बोर्ड आहे ना त्याच्यावर मी खजिनदार म्हणून सुद्धा काम करते. धन्यवाद.
त्याचाच वाट बघत होतो, म्हणते की नाही म्हणते, म्हणते की नाही म्हणते, मला आलेलं टेन्शन. आता आता उखाणा पाठ आहे का? व्यवस्थित आहे ना? बेस्ट ऑफ लक. चला स्टार्ट.
नवरात्रीमध्ये मानाचे असतात 9 माळी, नवरात्रीमध्ये मानाचे असतात 9 माळी, नवरात्रीमध्ये मी परिधान करते नवरंगाचे कपडे भारी. आज आहे मानाच्या साडीचा कार्यक्रम, आज आहे मानाच्या साडीचा कार्यक्रम, स्थळ आहे साखरकरवाडी, म्हणून मी नेसली आहे नऊवारी साडी. इथे गरबा खेळण्यासाठी वाडीतील जमली आहेत सगळी मित्रमंडळी, इथे गरबा खेळण्यासाठी वाडीतील जमली आहेत सर्व मित्रमंडळी. खरी मजा तेव्हाच येते जेव्हा वाजते टाळीवर टाळी, खरी मजा तेव्हाच येते जेव्हा वाजते टाळीवर टाळी. आणि या कार्यक्रमामध्ये माझ्या वैभवरावांचं सूत्रसंचालन म्हणजे लय लय भारी.
वा वा वा, जबरदस्त जबरदस्त, धन्यवाद धन्यवाद. हे बाकी लय भारी. आता 12 नंबरचे स्पर्धक आहेत रेडी. जॉकी
नमस्कार, माझं नाव
थांबा ना, थांबा ना मॅडम, थांबा जरा. आहे ना बिल्ला आहे ना? येस, जरा थांबा. लहान मुलांनी थोडस शांतता राखा, काही असेल तर थोडस पाल्यांना विनंती आहे सगळ्यांना. 12 नंबरचे स्पर्धक आहेत रेडी? स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव आहे सौ मुग्धा महेश दुधवडकर. नमस्कार, माझं नाव आहे सौ मुग्धा महेश दुधवडकर. मी महाराष्ट्रीय नऊवारी साडी नेसली आहे. माझं शिक्षण आहे 15वी कलामधून. मी एक गृहिणी आहे. माझा आवडता छंद आहे नृत्य करणे, TV बघणे आणि स्वयंपाक करणे.
हा, thank you, धन्यवाद बोला बस.
ऐकलेलं दिसत नाही. धन्यवाद म्हटलं नाही मॅडम तुम्ही?
धन्यवाद.
Yes yes. चला, तुम्ही थेट आता मस्तपैकी उखाणा घ्या बरं. महेशजी आहेत का इथे जवळपास? महेशजी नाही आहेत, गेले. चला घ्या उखाणा, मस्त उखाणा, स्टार्ट.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, महेशरावांचे नाव घेते धुतपापेश्वरच्या स्थळी.
वा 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 वा, जबरदस्त जबरदस्त.
धन्यवाद.
श्री धुतपापेश्वर महाराज की जय. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. याच्यानंतर पुढचे स्पर्धक बी रेडी. तत्पूर्वी मला एक अशी अनाउन्समेंट करायची आहे की मला वाटतं अजून एक दोन स्पर्धक वाढलेले आहेत. सर्व स्पर्धकांनी थोडीशी नोंद घ्या. ही स्पर्धा बऱ्यापैकी गतीने प्रचंड वेग धारण करून पुढे जात आहे. आपण ऐकूया 13 नंबरचे स्पर्धक कशा पद्धतीने आपली ओळख करून देणार आहेत. मी म्हणतोय स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव सौ सानवी सूरज दुधवडकर. माझं शिक्षण 10वी झालेलं आहे. माझं माहेर ठाण्यात आहे आणि माझं सासर राजापुरात आहे. मला आवड आहे जेवण करण्याची.
धन्यवाद. मॅडम घ्या उखाणा घ्या मस्त असा.
चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, सूरजरावांचं नाव घेते दुधवडकरांची सून.
वा, जबरदस्त. पहिलीच असा उखाणा या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाला. मगाचपासून ह्याची जरा कमतरताच होती. चांगल्या पद्धतीचा उखाणा. पुढचा नंबर या, पटापट या. जोरात वाजू द्या जॉकी. Very good. चला मॅडम तयार आहात? स्टार्ट. एक एक मिनिट, सॉरी सॉरी सॉरी. सर्वांना नम्र विनंती आहे, लहान मुलं जर असतील त्यांचे पाल्य सोबतच असतात. कृपया तुमच्या मुलांना, म्हणजे मी माझ्यासकट सांगतोय, कृपया तुमच्या मुलांना थोडंसं समजावा. या ठिकाणी आवाज कमी ठेवूया. तर हे मॅडम काय आता त्यांनी 3-4, एक मिनिट जरा ऐका, 3-4 दिवसापासून त्यांचे परिश्रम आहेत प्रत्येक स्पर्धकाचे. या ठिकाणी आपलं नियोजन जेवढं सुंदर आहे तेवढेच सुंदर त्यांचे परिश्रम आहेत, म्हणून ते इथे स्पर्धेसाठी आलेले आहेत. आपण त्यांना सगळ्यांना चांगल्या मनाने अगदी शांतचित्ताने ऐकून घेणं हे गरजेचं आहे. आपण त्यांना प्रतिसाद देऊया, चांगल्या पद्धतीने त्यांनी काय म्हणतात ते ऐकूया. ठीक आहे, स्टार्ट मॅडम.
नमस्कार, माझं नाव सौ रुची रवींद्र बावधनकर. माझं माहेर विशाळगड, माझं सासर राजापूर, रानसई रोड, धोपेश्वर घाटी. मी गृहिणी आहे. माझं शिक्षण 8वी आहे. मी राजापूर इथे श्री स्वामी समर्थ खानावळ चालवते. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. मी बरेचदा पोहे खाल्लेत बरं मॅडम, जबरदस्त असतात. म्हणजे मी पोहे खायला इथे प्रॅक्टिस असायची आमची, नरेंद्र दादा दांडियाची ह्याची, सॉरी, कसली प्रॅक्टिस, दहीहंडीची प्रॅक्टिस असायची. त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी जास्त वेळ थांबायचो फक्त पोहे खायला मिळतील म्हणून. अतिशय उत्कृष्ट चव आहे मॅडम. आता तुम्हाला मी डायरेक्ट स्टार्ट म्हणतो, तुम्ही जर उखाणा छानपैकी असा परीक्षकांना ऐकवा बरं. स्टार्ट.
धन्य ती जिने जन्माला घातले छत्रपती, रवींद्र माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
जबरदस्त, जबरदस्त. धन्यवाद, धन्यवाद मॅडम. घेऊन जा तिकडे, मला देऊ नका तो, तिकडे द्या दुसऱ्या स्पर्धकाला. हा, माझ्याकडे आहे एक आता ऑलरेडी आहे. चला, नंबर किती आहे मॅडम तुमचा? दिसत नाही. हा, जाऊ दे, जाऊ दे. 15 नंबर, ओके. 15 नंबरचे स्पर्धक आहेत रेडी. आपल्याकडे अजून आहेत स्पर्धक 15 आणि 5, 10, 20 आणि 5, 25. मला वाटतं अजून 9 स्पर्धक बाकी असतील. हा, 9 स्पर्धक बाकी आहेत. थोडीशी शांत चित्त बाळगावी सगळ्यांनी, शांत चित्ताने राहा, ऐकूया आपण हे सगळं. तर मी स्पर्धकांकडे वळतो. स्पर्धक क्रमांक 15, ओळख करून द्या मॅडम, स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव सानिका सुमित रुमडे. माझं माहेर सासर राजापूरच. माझं शिक्षण 12वी आर्ट्स कॉमर्समधून झालं आहे. मी सध्या आता गृहिणीच आहे. मला वाचण्याची आणि स्वयंपाक करण्याची आवड आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. घ्या उखाणा घ्या, चांगलासा उखाणा घ्या. स्टार्ट.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, चांदीची जोडवी लग्नाची खूण, सुमितरावांचं नाव घेते रुमड्यांची सून.
मस्त मस्त मस्त. या पुढचे स्पर्धक या. ये भैया बा, मस्त जॉकी, मस्त. मॅडम तयार आहेत का? काय करायचं? कशाला तयार? काय करायचं काय? हा, व्हेरी गुड. ओळख सांगायची आहे. परीक्षक समोर आहेत, तुम्हाला सांगायची ओळख. मी म्हणतो स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव सौ देवी आणि.